नमस्कार, Sarita's Kitchen मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. गौरी गणपती जवळ येतात आणि त्याचसाठी आज आपण एकदम मौसूद, तोंडात टाकताच विरघळणारा दाणेदार असा पदार्थ बनवतोय. आणि हा पदार्थ बनवायला इतका सोपा आहे की अगदी कोणीही सहज बनवू शकेल. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. आता त्यामध्ये इथे मी एक वाटी रवा घेतलाय. हा रवा आपण जो रोज शिरा किंवा उपमा बनवण्यासाठी वापरतो तोच आहे. तुम्ही हा पदार्थ बनवण्यासाठी या ठिकाणी एकदम बारीक रवासुद्धा वापरू शकता, मोठा रवाही वापरू शकता. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी दूध घेतले. दूध या ठिकाणी मी उकळून थंड करून घेतले. फ्रीजमध्ये असलेलं थंड दूध वापरायचं नाही. जर दूध फ्रीजमध्ये असेल तर थोडा वेळ बाहेर काढून ठेवा आणि त्यानंतर वापरा. त्यानंतर आता हे दूध थोडं थोडं या रव्यामध्ये घालायचं आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने दूध घालून हा रवा भिजवून घेतला की हा पदार्थ छान मऊसूद तयार होतो. तर या ठिकाणी दूधही तुम्ही जसा रवा घेतलाय त्यानुसार कमी जास्त लागू शकतं. जर तुम्ही बारीक रवा घेतला असेल तर दूधही कमी लागू शकतं. मोठा रवा घेतला असेल तर एक दोन चमचे दूध एक्स्ट्राही लागू शकतं. तर इथे अर्धी वाटी दूध मी या रव्यामध्ये घातलं आहे. ते रव्यामध्ये छान एकसारखं मिक्स करून एकजीव करून घेऊयात. तर इथे रव्यामध्ये मी दूध छान एकसारखं मिक्स करून घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दुधावरची जी साय असते ती दोन चमचे घेतली आहे. दुधावरची साय म्हणजे मलई यामध्ये घातली की हा पदार्थ चवीला एकदम भन्नाट लागतो. खाल्ल्यानंतर तुम्हाला समजणारही नाही आणि ज्यांना तुम्ही खायला द्याल ते नक्कीच विचारतील की तुम्ही यामध्ये मावा घातलाय का. अशी चव या मलाईमुळे या पदार्थाला येते. आता ही मलाई घातल्यानंतर म्हणजे साय घातल्यानंतर तीही या रव्यामध्ये आपण छान एकसारखी मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स झाले. रव्याचा छान असा गोळा तयार होतोय. त्यानंतर आता काय करायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हा रवा एक पंधरा मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. म्हणजे रवा दुधामध्ये भिजला की छान फुलेल आणि हा पदार्थही छान दाणेदार तयार होईल. तर इथे एक पंधरा मिनिटं हा रवा मी छान असा भिजवून घेतलाय. आता याच्यावरचं झाकण काढूया. तर झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता आपण जेव्हा हा रवा दुधामध्ये भिजवून घेतला होता तेव्हा ते मिश्रण सैलसर होतं आणि आता हा रवा जेव्हा दुधामध्ये छान भिजलाय, फुललाय तेव्हा हे मिश्रण तुम्ही पाहू शकता घट्टसर तयार झाले. आता काय करायचं, इथे मी एक चमचा तूप घेतले. हे तूप या मिश्रणावरती घालायचं आणि हाताने हे तूप यामध्ये मिक्स करून एक अर्धा मिनिटभर हा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तूप लावून हा रव्याचा गोळा छान असा मळून घेतला की छान सॉफ्ट तयार होतो. त्याचप्रमाणे हाताला चिटकत नाही. तर इथे तूप लावून एक अर्धा मिनिटभर हा रव्याचा गोळा मी छान असा मळून घेतलाय. आता या तयार गोळ्याचे आपण दोन भाग करून घेऊयात. मळून घेतलेल्या गोळ्याचे दोन भाग करून घेतले की आता त्याचे दोन गोळे तयार करून घेऊयात. तर इथे तयार मिश्रणाचे मी दोन गोळे तयार करून घेतले आहेत. आता आपण पुढची कृती करूयात.
तर त्यासाठी इथे मी एक पोळपाट घेतला आहे. आता या पोळपाटावरती थोडंसं तूप सोडायचं आणि हाताने पसरवून या पोळपाटाला लावून घ्यायचं. तूप हाताने पसरवून पोळपाटाला लावून घेतलं की जे हाताला तूप शिल्लक आहे ते आता लाटण्याला आपण लावून घेऊयात. तर इथे पोळपाटाला आणि लाटण्याला मी तेल लावून घेतलंय. त्यानंतर काय करायचं, आपण जो गोळा तयार करून घेतला होता तो पोळपाटावरती ठेवायचा आणि हलक्या हाताने पोळपाट गोल फिरवत हा गोळा मध्यम जाडसर असा लाटून घ्यायचा. गोळा जास्त जाडसरही ठेवायचा नाही किंवा जास्त पातळही लाटायचा नाही, तर मध्यम जाडसर अशी याची पारी लाटून घ्यायची आहे. पोळपाटाला आपण खाली तूप लावले त्यामुळे हा गोळा पोळपाटाला खाली चिटकत नाही. पण जर तुम्ही लाटत असताना गोळा पोळपाटाला खाली चिटकत असेल तर एखादी प्लॅस्टिकची जाड पॉलिथिन घ्यायची, ती पोळपाटावरती ठेवायची, त्याच्यावरती थोडंसं तूप लावायचं आणि त्यावरती हा गोळा ठेवून पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मध्यम जाडसर अशी मी पारी लाटून घेतली आहे. जास्त जाडसरही लाटली नाही किंवा जास्त पातळही लाटली नाही. पोळपाटाला खाली तूप लावलंय त्यामुळे पारी पोळपाटाला चिटकूनही बसली नाहीये. आता ही लाटून घेतलेली पारी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलाय. तवा गरम झाला की आता त्यावरती एक अर्धा चमचा तूप सोडायचं. तर इथे तवा गरम करून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो केलाय. गॅसचा फ्लेम अजिबात हाय किंवा मीडियम ठेवायचा नाही. तर ही पारी आपल्याला लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायची आहे. तूप घातल्यानंतर तूप पसरवून घ्यायचं आणि आता त्यावरती आपण जी पारी लाटून घेतली आहे ती घालायची. लाटून घेतलेली पारी तव्यावरती घातली की मंद आचेवरती एक दोन मिनटं खालच्या बाजूनी छान अशी भाजून घ्यायची. पारी एक दोन मिनटं खालच्या बाजूनी भाजून घेतली की आता उलटण्याने ती पलटी करायची आणि मंद आचेवरतीच दुसऱ्या बाजूनेही हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची. तर इथे दुसऱ्या बाजूने ही पारी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतली आहे. त्यानंतर काय करायचं, इथे मी एक फोर्क घेतलाय. आता या फोर्कच्या मदतीने जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने या पारीवरती ठिकठिकाणी होल करून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये सुद्धा हा रवा अगदी व्यवस्थित छान एकसारखा भाजला जाईल, अजिबात कच्चा लागणार नाही किंवा हा पदार्थ खाताना कचकच लागणार नाही. फोर्कने पारीला होल करून घेतले की पुन्हा पारी पलटी करायची आणि आता अशाच पद्धतीने डार्क सोनेरी रंग येईपर्यंत अलटीपलटी करत ही पारी भाजून घ्यायची आहे. पारी भाजून घेत असताना या पारीला दोन्ही बाजूनी मी थोडं थोडं तूप लावून घेणार आहे आणि तूप लावून ही पारी छान डार्क सोनेरी रंग येईपर्यंत मंद आचेवरतीच अलटीपलटी करत भाजून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने डार्क सोनेरी रंग येईपर्यंत ही पारी आपल्याला दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची आहे. पारीचा तुम्ही आवाज ऐकू शकता, एकदम छान कुरकुरीत खुसखुशीत अशी ही पारी भाजून झाली आहे. आता ही पारी आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि आता अशाच पद्धतीने दुसऱ्या गोळ्याची पारी बनवून सुद्धा लाटून अशा पद्धतीनेच भाजून घेऊयात. दोन्ही पाऱ्या भाजून ताटामध्ये काढायच्या, पूर्णपणे थंड करून घ्यायच्या.
तर इथे दोन्ही पाऱ्या भाजून मी पूर्णपणे थंड करून घेण्यासाठी ठेवल्या आहेत. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर त्यासाठी इथे मी दोन चमचे बदामाचे काप, तीन चमचे काजूचे काप आणि दोन चमचे पिस्त्याचे काप घेतले आहेत. आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी गॅसवरती मी तडका पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता त्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं. तूप गरम झालं की आता त्यामध्ये इथे जे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत ते सर्व ड्रायफ्रूट्स या तुपामध्ये घालायचे. तूप गरम करून घेताना जास्त कडकडीत गरम करून घ्यायचे नाही, हलकंसं गरम झालं की ड्रायफ्रूट्स तुपामध्ये घालायचे आणि मंद आचेवरती फक्त हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. जास्त लालसर रंग येईपर्यंत भाजायचे नाहीत, नाहीतर चवही त्याची कडवट लागते. त्यामुळे फक्त हलकासा सोनेरी रंग येईपर्यंतच हे ड्रायफ्रूट्स आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार आणखी ड्रायफ्रूट्स घातले तरी चालतील. तर इथे हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत सर्व ड्रायफ्रूट्स मी भाजून घेतले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि हे ड्रायफ्रूट्स थंड होण्यासाठी असेच पॅनमध्ये ठेवून द्यायचे. ड्रायफ्रूट्स भाजून होईपर्यंत तुम्ही इथे बघू शकता आपण ज्या पाऱ्या भाजून घेतल्या होत्या त्यासुद्धा पूर्णपणे थंड झाल्या आहेत. रवा तुम्ही बघू शकता अगदी आतपर्यंत व्यवस्थित भाजला गेलाय, अजिबात हाताला चिटकत नाहीये. आता या पाऱ्यांचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतले आहेत. आता मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत ही पारी आपल्याला वाटून घ्यायची आहे. पूर्ण बारीक करायचं नाही, रवाळ टेक्स्चर राहिलं पाहिजे अशा पद्धतीने मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे बंद चालू करत हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे बंद चालू करत ही पारी मी वाटून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी रव्यासारखं टेक्स्चर याला आलंय. त्यानंतर आता ही वाटून घेतलेली पारी आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. तर आपण या ठिकाणी मस्त मऊ तोंडात टाकताच विरघळणारे दाणेदार रव्याचे लाडू बनवतोय. पण आपण या ठिकाणी ना रवा भाजून घेतलाय ना पाक तयार केलाय, एकदम सोप्या पद्धतीने हे लाडू बनवतोय. त्यामुळे अगदी कोणीही बॅचलर्स असो, नवीन शिकणारे असो, नवीन लग्न झालेल्या मुली असो, कोणीही बनवू शकेल एवढे सोपे हे लाडू बनवून तयार होतात. त्यानंतर आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. त्यासोबतच इथे मी ज्या वाटीने आपण रवा आणि बाकीचं साहित्य मोजून घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी पिठी साखर घेतली आहे, ती घालायची. बाकी पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त आवडतं त्यानुसार घालू शकता, पण मी इथं जे काही प्रमाण सांगितलं आहे ते गोडासाठी एकदम परफेक्ट आहे. आणि त्याचसोबत यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते ते सुद्धा घालायचे. आणि आता व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे ही पिठी साखर आणि घातलेलं सर्व साहित्य हाताने चोळून या रव्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं. हे सर्व साहित्य जसजसं एकजीव होत जाईल तसं याला बाइंडिंग खूप छान येतं, त्यामुळे हाताने चोळून हे छान एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. जर तुम्हाला हे मिश्रण कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये वरून दोन ते तीन चमचे तूप घालू शकता. त्यानंतर या मिश्रणाला छान बाइंडिंग येईल.
तर इथे मी सर्व मिश्रण छान एकजीव करून घेतले. तुम्ही बघू शकता अगदी सहज याची मूठ वळली जातीये, म्हणजे लाडू बनवण्यासाठी हे मिश्रण आपलं परफेक्ट तयार झाले. आता आपण याचे लाडू बनवून घेऊयात. तर तुम्हाला जेवढ्या आकाराचे लहान मोठे लाडू बनवायचे असतील तेवढं मिश्रण तुम्ही हातावरती घेऊन याचे लाडू बनवून घेऊ शकता. मी मध्यम आकाराचे लाडू बनवून घेणार आहे, जास्त लहानही बनवणार नाही किंवा मोठेही बनवणार नाहीये. तर इथे दोन्ही हाताच्या मध्ये धरून लाडू बांधून घ्यायचा, त्यानंतर थोडासा हातावरती असा खेळवायचा आणि इथे आपला परफेक्ट मौसूद दाणेदार असा रव्याचा लाडू बनवून तयार झालाय. तुम्ही बघू शकता आपण रवा भाजून घेतला नाहीये किंवा पाक तयार केला नाहीये, तरी एकदम परफेक्ट असा लाडू तयार झालाय. आता याच पद्धतीने राहिलेले सर्व लाडू मी बनवून घेते. तर त्यासाठी तयार मिश्रणातलं जेवढ्या आकाराचा लाडू बनवायचा आहे तेवढं मिश्रण हातावरती घ्यायचं, दोन्ही हातांनी हा लाडू वळून घ्यायचा, त्यानंतर हातावरती थोडासा खेळवायचा आणि इथे एकदम मस्त असे रव्याचे लाडू बनवून सहज तयार होतात. आता राहिलेले लाडूसुद्धा आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊयात. तर इथे सर्व रव्याचे लाडू मी बनवून घेतले आहेत. आपण जेवढं या ठिकाणी साहित्याचं प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये नऊ ते दहा लाडू बनवून अगदी सहज तयार होतात. तुम्ही लाडवांचं टेक्स्चर पाहू शकता किती मस्त आले. त्याचप्रमाणे मी तुम्हाला लाडू फोडून दाखवते, आतूनही तुम्ही पाहू शकता एकदम मस्त मऊ लुसलुशीत असा लाडू तयार झालाय. हा लाडू जेवढा दिसायला सुंदर दिसतोय त्यापेक्षाही चवीला एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागतो. आणि त्याचप्रमाणे हा लाडू खाल्ल्यानंतर कोणाला समजणारही नाही की तुम्ही हा रव्याचा लाडू रवा न भाजता किंवा पाक न करता बनवला आहे. तर या गौरी गणपतीला तुम्ही सुद्धा हे झटपट तयार होणारे रव्याचे लाडू नक्की बनवून पहा. आणि आजचा हा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक करायलाच विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.